आणि हेडलाईन्स नंतर बातम्या सविस्तरपणे पाहूयात. मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणासाठी पुकारलेल्या मुंबई आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज बीड जिल्ह्यामध्ये अंतिम निर्णायक बैठक आयोजित करण्यात आली आहे. दुपारी बारा वाजता manjarsuba इथं होणाऱ्या बैठकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड आणि जालना या जिल्ह्यांमध्ये यशस्वी दौरे केल्यानंतर आता जरांगे पाटील बीडमध्ये मराठा समाजाला मुंबई आंदोलनाची पुढची दिशा देणार आहेत. त्यांनी याचपूर्वी मराठा समाजाला मुंबईत आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन देखील केलंय. तर बीडच्या manjarsuba इथं होणाऱ्या बैठकीची तयारी ही अंतिम टप्प्यात आली आहे. थोड्याच वेळामध्ये जरांगेंच्या अध्यक्षतेखाली बैठकीला सुरुवात होईल आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी यांनी, पाहूयात.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईकडे मराठा समाज कूच करणार आहे. तत्पूर्वी जर पाहिलं तर manoj jarange patil यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज बैठक होत आहे. बीड जिल्ह्यातील manjarsuba या परिसरामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बैठकीची तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. इशारा सभा जी आहे ती देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. सुरुवातीला या ठिकाणी बैठक होईल आणि त्या बैठकीनंतर manoj jarange patil जे आहेत ते या ठिकाणी आलेल्या समाज बांधवांना मार्गदर्शन करणार आहेत. मुंबईला एकोणतीस तारखेला मराठा समाज जो आहे तो जाणार आहे आणि तत्पूर्वी जर पाहिलं तर आजच्या या अंतिम इशारा बैठकीतून नेमकी मराठा समाजाची भूमिका काय असणार आहे, आरक्षणाबाबत काय निर्णय घेतला जाणार आहे हे देखील यामधून ठरवलं जाणार आहे. आणि त्याबरोबरच पाहिलं तर आजच्या या बैठकीतून राज्य सरकारला ultimatum देखील दिला जाणार आहे आणि त्यामुळेच आजच्या जरांगे पाटलांच्या या बैठकीकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामन धनंजय दारुंडेंसह vikas mane, ABP Majha, बीड.
तर बीडच्या अंतिम इशारा सभेसाठी मराठा समाज आंदोलक हे जमण्यास आता सुरुवात झाली. थोड्याच वेळात सभेला सुरुवात होतीये. या सभेत सरकारकडून काय येणं अपेक्षित हे ठरणार आहे. सरकारनं सत्तावीस तारखेपूर्वी मागण्या मान्य कराव्यात अन्यथा समाज थांबणार नाही असा इशारा या ठिकाणच्या मराठा समाजानं दिलाय. तर laxman hake आणि navnath waghmare यांनी सुपारी घेऊन बडबड करणं थांबवावं असं देखील मराठा समाज म्हणतोय. दरम्यान याच समाज बांधवांशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी एकोणतीस तारखेला मराठा समाज जो आहे तो मुंबईकडे कूच करणार आहे. तत्पूर्वी बीड जिल्ह्यामध्ये अंतिम इशारा सभेचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच सभेची तयारी पूर्ण झालेली आहे. नेमकं स्वरूप या सभेचं काय असणार आहे?
या बैठक आहे, इशारा बैठक आहे. आता सत्तावीस तारखेला मनोजदादा आणि सगळा मराठा समाज मुंबईला जातोय, त्या पार्श्वभूमीवर इशारा बैठकीचं आयोजन बालाघाटावर करण्यात आलं. यात बालाघाटावरील सगळे समाज बांधव आणि बीड जिल्ह्यातले सगळे सगळे समाज बांधव येणार आहेत.
या बालाघाटावरून आज आम्ही दाखवून देणार आहोत, मराठा खडा तो सरकार से बडा. देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही गुडघे टेकायला लावू, कारण आमच्या दादांचा विश्वासघात आम्हाला त्या ठिकाणी वाईट वाटतं. असा विश्वासघात झाल्यानंतर
इथून पुढे आम्ही सगळे मनोज दादांचे मावळे माता माऊल्या नक्कीच मुंबईला जाऊन आझाद मैदान जाम करणार म्हणजे करणार.
नक्कीच मुंबईला जाण्याचा निर्धार जो आहे तो या ठिकाणी मराठा समाज बांधवांनी केलेला आहे आणि आजच्या या इशारा सभेतून जरांगे पाटील हा ultimatum नेमका राज्य सरकारला काय देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरामॅन धनंजय दानवडेसह vikas mane, ABP Majha, बीड.
तर पुढची एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. प्रभादेवी.